नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. आपण बनवत आहोत तीन ते तीन ठिपक्याची सणासुदीलाही काढता येईल एवढी आकर्षक आणि सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी आपण काढूया तीन ते तीन ठिपके. कमीत कमी ठिपक्यांचा रांगोळ वापर करून आपण सुंदर रांगोळी काढणार आहोत. या पद्धतीने आपल्याला हे तीन तीन ठिपके जोडून घ्यायचे आहेत, ज्याने आपला इथे स्क्वेअर तयार होईल या पद्धतीने. आता याच स्क्वेअर शेपला आपण परत या पद्धतीने अजून एक एक लाईन ओढून या पद्धतीने आपण त्याला कव्हर करणार आहोत डबल लाईनमध्ये. आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे, त्यासाठी तुम्ही ही रांगोळी नक्की काढू शकता. आता आपला हा जो मध्ये डॉट आहे त्या डॉटपर्यंत या पद्धतीने असं या पद्धतीने आपण दोन दोन लाईन मारून या पद्धतीने आपण गोल शेप इथं त्याच्यावरती काढून घ्यायचा आहे. याच्यामध्येही आपण या पद्धतीने असे दोन दोन सर्कल अजून काढून असं जोडून घेणार आहोत. काढायलाही सोपी आणि सुंदर दिसणारी रांगोळी आहे. तुम्ही नक्की कुठल्याही सणाला ही रांगोळी ट्राय करून बघा.
आता हा जो मधला दोन्ही याच्यामधला शेपमधला जो मध्ये जागा आहे त्याच्यामध्ये आपण या पद्धतीने पानाचा शेप इथे मी काढला आहे. याच्यामध्ये आपण इथे लक्ष्मी पाऊल बनवत आहे मी. कमळ फूल बनवत आहोत मध्ये.
या पद्धतीने मी चारी आपला जो गोल शेप आहे त्याच्यावरती लोटस फ्लावर इथं बनवला आहे. आता आपण जे मध्ये पान शेप काढला आहे त्याच्यावरती मी या पद्धतीने एक मोठा डॉट देते आणि याच्यावरती डॉटवरती असे अजून छोटे थोडे डॉट द्यायचे. तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी रांगोळी काढू शकता. छान आणि काढायलाही सोपी रांगोळी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. या पद्धतीने ते डॉटला आपण असं बोटाने प्रेस करणार आहोत. या पद्धतीने आपली रांगोळी दिसत आहे. आता याच्यावरती आपण जो आपला आपण सर्कल काढला आहे, जो मधला सर्कल आहे त्याच्यामध्ये मी येलो रंगाच्या अशामध्ये ठिपके देते त्याच्या.
खूप कमी रंगाचा इथे मी वापर करत आहे आणि जे आपण कमळ फूल काढलं आहे त्याच्यामध्ये इथे लाल रंगाचा एक एक ठिपका मी देत आहे. तुम्हाला जर रांगोळीत रंग भरायचा असेल तर तुम्ही रांगोळीत रंगही भरू शकता, त्याऐवजी तुम्ही इथे पिंक कलर पूर्ण फुलामध्ये भरू शकता. या पानाच्या वरचा जो आपण डॉट काढला आहे त्याच्या मधल्या डॉटमध्ये इथे मी ग्रीन रंगाचा एक एक ठिपका दिला आहे. बघा, तुम्हाला जर रंग भरायचे तर तुम्ही रंगही इथं भरू शकता. आता याचा कमळ फूल आहे आपलं काढलेलं, त्याच्यामध्ये मी व्हाईट रंग या पद्धतीने वरती स्प्रेड करते याच्यामध्ये वरच्या वरच्या साईडला फक्त. मैत्रिणींनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, थोडे जरी हेल्पफुल वाटत असेल तर प्लीज लाईक चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर मी जे व्हिडिओ सारखे अपलोड करत असते रांगोळीचे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटही करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.